नमो बुद्धाय, जय भीम. विश्ववंदनीय महाकारुणिक तथागत सम्यक संबुद्ध विश्वभूषण महामानव बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि बहुजनाच्या हितसुखासाठी, कल्याणासाठी जे जे बहुजन महापुरुष महानायिका आपलं जीवन अर्पण केलं त्या सर्व बहुजन महापुरुषांना, महानायकांना कोटी कोटी प्रणाम, विनम्र अभिवादन करून बुद्ध आणि त्यांचा धम्म प्रथम खंड, सिद्धार्थ गौतम बोधिसत्व बुद्ध कसे झाले, भाग पहिला, जन्मापासून परिव्रजेपर्यंत. आज ग्रंथ वाचनाचा चौथा दिवस आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर लिखित बुद्ध आणि त्याचा धम्म ग्रंथाचं वाचन आषाढी पौर्णिमेपासून तर अश्विनी पौर्णिमेपर्यंत सर्वत्र देशामध्ये बुद्ध आणि त्याचा धम्म ग्रंथ आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेल्या बऱ्याच ग्रंथाचं वाचन चालू आहे. आणि मी पण या ठिकाणी प्रयत्न करीत आहे, माझ्या अल्पबुद्धीला जेवढं जमेल तेवढं मी या ठिकाणी बुद्ध आणि त्याचा धम्मग्रंथ वाचून दाखवण्यासाठी प्रयत्न करीत आहे. तर आज ग्रंथ वाचनाचा चौथा दिवस आहे. यामध्ये आपणाला महामंत्र्याकडून राजपुत्राची समजूत येथून वाचनास सुरुवात करायची आहे. काल आपण पाहिले सिद्धार्थाचा विवाह आणि तदनंतर पुत्राला वाचविण्याच्या पित्याच्या योजना, कारण जी भविष्यवाणी असित मुनींनी केली होती, तो गृहस्थी जीवनात तर रमणार नाही, परंतु तो गृहत्याग केला तर तो एक चक्रवर्ती सिद्धार्थाने गृहस्थी जीवनात टिकून राहावा म्हणून शुद्धोधन राजाने खूपसे प्रयत्न केलेले असताना त्यांनी आपल्या कुटुंबाचा जो पुरोहित आहे उदयन यांना सिद्धार्थांना कशा पद्धतीनं गृहस्थी जीवनात गुंतून ठेवलं पाहिजे आणि त्यासाठी त्यांना त्या कामाला लावतात, काल आपण पाहिले. आणि पुरोहित उदयन यांनी राजपुत्राला वश करण्यासाठी भरपूर अशा सुंदर सुंदर स्त्रिया, युवतींना प्रेरित करून राजपुत्राला वश करण्यासाठी कामाला लावलेले असताना देखील सिद्धार्थावर त्या स्त्रियांनी भरपूर प्रयत्न केले, परंतु सिद्धार्थ त्यांच्या ज्या प्रयत्नांना यश मिळालेलं नाही. तेव्हा उदयन यांनी राजपुत्राला वैयक्तिक स्वतः भेटून आज सिद्धार्थाला गृहस्थी जीवन कशा प्रकारे चांगलं आहे हे पटवून देण्याचा प्रयत्न करीत आहे, ते आपण पाहत आहोत. 11 महामंत्र्याकडून राजपुत्राची समजूत.
त्या तरुण स्त्रिया अयशस्वी झाल्या व राजपुत्र काही त्यांच्याकडे आकर्षित झाला नाही हे उदयनाच्या लक्षात आले. राजनीती कुशल असलेल्या उदयनाने स्वतःच शेवटी राजपुत्राशी बोलण्याचे ठरविले. म्हणून राजपुत्रास एकांतात भेटून उदयन सिद्धार्थाला म्हणाला, तुझा एक अनुरूप मित्र म्हणून ज्या अर्थी राजाने माझी नेमणूक केली आहे त्या अर्थी अंतःकरणपूर्वक मित्रभावनेने तुझ्याशी बोलण्याची माझी इच्छा आहे. असे म्हणून उदयनाने सिद्धार्थास बोलण्यास सुरुवात केली. जे अहितकारक आहे त्याच्यापासून परावृत्त करणे, जे हितकारक आहे ते करण्यास प्रवृत्त करणे व संकटकाळी सोडून न जाणे ही मित्राची तीन लक्षणे आहेत. मित्रत्वाचे अभिवचन दिल्यानंतरही पुरुषार्थापासून तुला दूर जात असताना पाहून मी त्याकडे दुर्लक्ष करणे म्हणजे मी मित्रत्वाला पारखा झालो असे होईल. कपटाने सुद्धा स्त्रीला वश करणे हे योग्यच आहे. त्यामुळे मनुष्याची लज्जाही जाते व त्याचे रंजनही जाते. आदरपूर्वक वागणूक व तिच्या इच्छेची परिपूर्ती यांनीच स्त्रीचे हृदय बांधले जाते. सद्गुणच खऱ्या अर्थाने प्रेमाचे कारण असतात, कारण स्त्रीला आदरभाव आवडतो. उदयन सिद्धार्थाला पुढे म्हणतो, मग हे विशाल नयनांच्या राजपुत्रा, जरी तुझ्या मनात नसले तरी तुझ्या सौंदर्याला साजेशा शालीनतेने तू त्या स्त्रियांना प्रसन्न करण्याचा प्रयत्न नाही का करणार? असा उद्बोधक सवाल उदयनाने सिद्धार्थाला करतो. आणि पुढे तो म्हणतो, विनय हा स्त्रियांना सुगंधी उठण्याप्रमाणे सुखकर वाटतो. विनय हा एक बहुमोल अलंकार आहे. विनया वाचून सौंदर्य हे पुष्पविहीन उद्यानासारखे आहे.
पण केवळ विनयाचा काय उपयोग? त्याच्याबरोबर हृदयातील भावनेचीही जोड असली पाहिजे. मोठ्या कष्टाने प्राप्त होणारे कामभोग तुझ्या मुठीत आहेत, मग खात्रीने तू त्याचा तिरस्कार का करावा? काम हाच सर्वप्रथम पुरुषार्थ मानून प्राचीन काळी इंद्राने गौतम ऋषीची पत्नी अहिल्या हिचे प्रियाराधन केले. तो सिद्धार्थाला पटवून देताना प्राचीन काळातील इंद्राने कशा पद्धतीने ऋषीच्या पत्नी अहिल्या हिच्यासोबत रममाण झाला आणि अशाच प्रकारे अगस्त्य ऋषी सुद्धा सोमाची पत्नी रोहिणी हिच्याशी रममाण झाला आणि श्रुती सांगतात लोपामुद्रेची ही तीच गत झाली. महान तपस्वी बृहस्पतीने औतथ्याची पत्नी व मरुताची कन्या ममता हिला भोगून भारद्वाजाला जन्म दिला. पुढे तो म्हणतो, श्रेष्ठ दाता अशा चंद्राने बृहस्पतीच्या पत्नीला तो अर्धे प्रदान करीत असताना ग्रहण करून तिच्या ठाई दिव्य बुद्धाला जन्म दिला. आणि त्याच प्रकारे प्राचीन काळी विषयासक्त झालेला पराशर ऋषीने सुद्धा यमुना नदीच्या काठी वरुणाच्या मुलाची मुलगी कुमारी काली हिच्याशी सहवास केला. कामातूर वशिष्ठ ऋषीने अक्षमाला नावाच्या एका खालच्या जातीतील हीन स्त्रीशी रत होऊन कपिंगलाद नावाच्या पुत्रास जन्म दिला आणि वार्धक्याने गलित गात्र झालेला असताही राजर्षी ययाती चैत्र रथवनात विश्वाकी अप्सरेबरोबर रममाण झाला. पुढे महामंत्री सिद्धार्थांना आणखीन एक उदाहरण देतो. पत्नीशी संभोग केल्याने आपला मृत्यू ओढेल हे जाणत असून सुद्धा कौरव नरेश पंडू माद्रीच्या सौंदर्य गुणावर मुग्ध होऊन विषयासुखाच्या अधीन झाला. आणि असे असताना तुझ्यासारख्या शक्ती व सौंदर्य संपन्न युवकाने ज्या सुखाच्या अधीन सर्व जग आहे आणि ज्या सुखावर स्वभावताच तुझा हक्क आहे त्या सुखाची उपेक्षा करावी हे आश्चर्य आहे. प्राचीन काळातील ज्या ज्या लोकांनी, जे की ऋषी, जे की इंद्रदेव, अगस्ती ऋषी आणि तपस्वी बृहस्पती श्रेष्ठदाता अशा चंद्राने बृहस्पतीच्या पत्नीला पत्नी अर्धप्रदान करीत असताना ग्रहण करून तिच्या ठाई दिव्य बुद्धाला जन्म दिला. आणि अशाच प्रकारे पराशर ऋषी सुद्धा कुमारी काली हिच्याशी सहवास केला. तदनंतर कामातुर वशिष्ठ ऋषीने सुद्धा अक्षमाला नावाच्या एका खालच्या जातीतील हीन स्त्रीशी रत होऊन कपिंगलाद नावाच्या पुत्रास जन्म दिला. आणि वार्धक्यात असताना राजर्षी ययाती विश्वाकी अप्सरेबरोबर रममाण झाला आणि पत्नीशी संभोग केल्याने आपला मृत्यू ओढवेल हे माहीत असून देखील कौरव नरेश पंडू याने माद्रीच्या सौंदर्य गुणावर मुग्ध होऊन विषया सुखाच्या अधीन झाला. यासारख्या अनेक महापुरुषांनी सुखासाठी, स्त्री सुखासाठी, शारीरिक सुखासाठी निंदनीय कामोपभोगाचा अवलंब केला. तर मग जे भोग प्रशंसनीय आहेत अशाचा अवलंब करणे किती सुखद होईल. असे असताना तुझ्यासारख्या शक्ती व सौंदर्य संपन्न युवकाने ज्या सुखाच्या अधीन सर्व जग आहे आणि ज्या सुखावर स्वभावताच तुझा हक्क आहे त्या सुखाची उपेक्षा करावी हे आश्चर्य आहे. अशा प्रकारे महामंत्री उदयन सिद्धार्थाला समजून सांगत होता. आता 12 राजपुत्राचे महामंत्र्यास उत्तर. अशा विविध प्रकारचे उदाहरणे देऊन उदयनने सिद्धार्थाला स्त्री सोबत रममाण होण्यासाठी प्रेरित करत होता, तरी पण सिद्धार्थावर याचा काही असर झालेला नाही. पुढे राजपुत्राचे महामंत्र्यास उत्तर यामध्ये सिद्धार्थ महामंत्र्याला कशा पद्धतीने उत्तर दिलेले आपल्याला पाहायचं आहे. तर पवित्र परंपरेने समर्थलेले व योग्य वाटणारी महामंत्र्याची ही वचने ऐकून मेघगर्जनेसारख्या आपल्या आवाजात राजपुत्राने उत्तर दिले. त्याचे म्हणणे ऐकून घेतल्यानंतर महामंत्र्याचे पूर्ण म्हणणे सिद्धार्थ ऐकल्यानंतर तो महामंत्र्यास काय उत्तर देतो ते पुढे पहा. माझ्याबद्दलचा स्नेहभाव व्यक्त करणारी तुझी ही भाषा तुला योग्यच आहे, परंतु माझ्या संबंधी तुझी चूक कुठे होत आहे हे मी तुला पटवून देईन.
मी ऐहिक विषयांची अवहेलना करीत नाही. सर्व मानव मात्र त्यात गुरफटलेला आहे हे मला माहीत आहे, पण हे जग अनित्य आहे याची जाणीव असल्यामुळे माझे मन त्यात रमत नाही. आणि जरी तू म्हणत असलास की थोर थोर महात्मे सुद्धा विषयावासनेला बळी पडले, तरी त्यांच्या त्या उदाहरणांना भुलू नकोस, कारण त्यामुळे शेवटी त्यांचा नाशच झालेला आहे. बघा, सिद्धार्थ महामंत्र्याने कशा पद्धतीने ऋषीमुनीचा उदाहरण देऊन विषय सुखात रममाण होण्यासाठी सिद्धार्थाला प्रेरित करीत होता. तर त्याला उत्तर देताना सिद्धार्थ काय म्हणत आहेत ते लक्षपूर्वक ऐकावं. जेथे सर्वनाश आहे किंवा जेथे ऐहिक विषयाचा मोह आहे अथवा मध्यंतर फोन आल्यामुळे व्यत्यय निर्माण झाला होता, त्याबद्दल सर्वांची क्षमा मागतो. सिद्धार्थ पुढे महामंत्र्याला म्हणतात, स्त्रियांशी वरकरणी प्रेम करून वागावे असे जेव्हा तू म्हणतोस तेव्हा ते वरकरणी प्रेम जरी आदरपूर्वक असले तरी मला त्याची गोडी वाटत नाही. जेव्हा खरेपणा नसेल तेथे स्त्रीची इच्छापूर्ती करण्यातही मला मुळीच आवडणार नाही. जर संयोग मनापासून व नैसर्गिक नसेल तर त्या संयोगाचा धिक्कार असो असेच मी म्हणेन. बघा, सिद्धार्थ त्या उदयन यांना प्रकारे प्रत्युत्तर देतो आहे. जेथे खरेपणा नसेल तेथे स्त्रीची इच्छापूर्ती करण्यातही मला मुळीच आवडणार नाही आणि आवडत नसल्यामुळे जर संयोग मनापासून व नैसर्गिक नसेल तर त्या संयोगाचा धिक्कार असो असेच मी म्हणतो. पुढे सिद्धार्थ म्हणतो, मन विषयाधीन झाले असेल, मिथ्ये तत्वावर विश्वास ठेवणारे असेल, विषय वस्तूचे दोष न पाहणारे असेल तर मग अशी वंचना करून घेण्याचे काय अर्थ आहे? आणि विषय वासनेचे बळी जर एकमेकाची फसवणूक करू लागले तर ते पुरुष आणि त्या स्त्रिया एकमेकाकडे पाहण्यासही अपात्र आहेत, असेच नाही का? या गोष्टी अशा असल्यामुळे मला खात्री आहे की अशा नीच विषयभोगाच्या कुमार्गाकडे तू मला नेणार नाहीस.
अशा प्रकारे सिद्धार्थ गौतम त्या महामंत्र्याला उत्तर देत असतात. राजपुत्राच्या या दृढ संकल्पाने उदयीन निरुत्तर झाला. सिद्धार्थाचे उत्तर ऐकल्यानंतर तो महामंत्री, ज्याची राजा शुद्धोधनाने निवड केली होती, सिद्धार्थाला विषय सुखामध्ये गुंतवून ठेवण्यासाठी काय करावं, काय करणे गरजेचे आहे, त्या सर्व गोष्टी करून त्याला संसार सुखामध्ये रममाण करण्यासाठी कामी लावले होते. परंतु सिद्धार्थ त्या कोणत्याही विषय वाचण्याच्या प्रयत्नांना बिलकुल भीक घातलेली नाही. आणि शेवटी राजपुत्र सिद्धार्थाला व्यक्तिगत मित्र म्हणून समजून सांगण्याचा प्रयत्न केला तरी सिद्धार्थ त्याच्या त्या गोष्टीचे पूर्णपणे समर्थपणे उत्तरे दिल्यानंतर राजपुत्राच्या दृढ संकल्पाने उदयन निरुत्तर झाला आणि त्याने ही सर्व हकीकत त्याच्या पित्याला राजा शुद्धोधनास निवेदन केली. सर्व प्रयत्न करून देखील उदयनाला त्यामध्ये यश आलेले नव्हते. हे सर्व झाल्यानंतर उदयन निरुत्तर होऊन सिद्धार्थाचे पिता शुद्धोधन यांना हे सर्व झालेला प्रकार सांगितला आणि आपल्या पुत्राचे मन सर्व प्रकारच्या विषयभोगापासून परावृत्त असल्याचे जेव्हा शुद्धोधनाला समजले तेव्हा त्याला त्या संबंध रात्री झोप लागली नाही. हृदयात बाण रुतलेल्या हत्तीसारखा तो विव्हळ झाला. मग हे भरपूर प्रयत्न करूनही सिद्धार्थ संसार सुखात त्याचं मन लागत नाही आणि तो त्यापासून दूरच दूर जाण्याच्या प्रयत्नात आहे असं त्यांच्या लक्षात आल्यानंतर सिद्धार्थाचे पिता शुद्धोधन राजाला खूपच दुःख वाटले आणि त्यांना संबंध रात्रभर झोप लागली नाही. एखाद्या घायाळ हत्तीप्रमाणे हत्तीच्या शरीरावर बाण लागल्यानंतर जसं हत्ती विव्हळतो त्याप्रमाणे राजा शुद्धोधन रात्रभर विव्हळत होते. राजपुत्र सिद्धार्थाला भोगमय जीवनाच्या सुखाकडे आकर्षित करण्याचा मार्ग शोधण्यासाठी व आपल्या जीवनाला ज्या प्रकारची कलाटणी तो देण्याचा संभव होता त्यापासून त्याला परावृत्त करण्यासाठी राजा शुद्धोधनाने आपल्या मंत्र्यासह विचार करण्यात पुष्कळ वेळ खर्च केला. तरी पण आतापर्यंत योजलेल्या उपायाखेरीज दुसरा कोणताही उपाय त्यांना सुचला नाही.
आणि ज्यांच्या पुष्पमाला आणि अलंकार व्यर्थ ठरले, ज्यांचे हावभाव लाडीगोडी निष्फळ ठरली, अशा आपले रतिभाव हृदयात लपवून ठेवलेल्या त्या युवतींचे ते अंतःपुर विसर्जित करण्यात आले. ज्यासाठी राजाने सिद्धार्थासाठी तीन ऋतूत, हिवाळा, पावसाळा, उन्हाळा या तिन्ही ऋतूमध्ये राहण्यासाठी, वेगवेगळ्या ऋतूत राहण्यासाठी वेगवेगळी महले, प्रशस्त अशी महले, त्यामध्ये प्रत्येक सुविधा संपन्न अशी व्यवस्था केलेली असताना देखील ते सर्व प्रयत्न व्यर्थ ठरले आणि शेवटी शुद्धोधनाला जे सिद्धार्थाला गुंतून ठेवण्यासाठी ज्या युवतीचे अंतःपुर वसविलेले होते ते विसर्जित करण्यात आले. तर आज आपण या ठिकाणी येथेच थांबू. सर्वांना जय भीम, नमो बुद्धाय. उर्वरित भाग उद्या ठीक 8:30 वाजता रात्री वाचला जाईल. धन्यवाद.